केस कुठे गेले?
दीदी नेते दीदी.
हे बघा, आमची शंभूच्या आत्तापासूनच रडायला सुरुवात झालेली आहे. 39 वर्ष जावळ केलेस, बापरे.
अरे वा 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 वा, चला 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 चला.
तर सुप्रभात मंडळी, आजचा हा ब्लॉग माझ्यासाठी खास आहे, कारण की माझा चिरंजीव शिवांश ह्याचा जावळ करण्याचा विधी आहे आणि आजचा हा आपला ब्लॉग हा फॅमिली ब्लॉग असणार आहे. तर मी आत्ताच आपले जे न्हावी दादा आहेत, मिलिंद दादा म्हणून, तर त्यांना कॉल केलेला, ते सुद्धा निघतायत त्यांच्या शॉपमधून. तर आता आपण खाली हॉलमध्ये जाऊया, तिथे काय काय तयारी आहे, छोटंसं डेकोरेशन सुद्धा केलंय, तर ते सुद्धा बघूया. आणि जावळ करताना आपला शिवांश किती रिॲक्ट करतोय आणि किती रडून गोंधळ घालतोय ते तुम्हाला सगळे ह्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तर मंडळी, हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता जाऊया आपण खाली हॉलमध्ये शिवांचं जावळ बघायला. चला, शंभूच्या जावळसाठी केलेलं आहे डेकोरेशन.
दीदी नेते दीदी.
हे बघा, आमची शंभूच्या आत्तापासूनच रडायला सुरुवात झालेली आहे. चल लवकर, हे बघ बाहेर, बघ काय बघ चॉकलेट आणले, बघ हे बघ चॉकलेट आणले, ये बाळा चल.
चल चल बाहेर चल, बाहेर चल.
चला, मिलिंद काका पण आला, लवकर आला. तर बघा शंभूच्या आता केस बघून घ्या, नंतर शंभू टक्कू होणार आहे, टक्कू टक्कू होणार आहे. चला, शंभूचा मामा पण आलाय. आता मामाच्या मांडीवरती बसून जावळ कार्यक्रम सुरू होईल. तर चला, जावळ करायला सुरुवात झाली आहे. आमचा मिलिंद दादा, मिलिंद दादा किती वर्ष तरी करतोय जावळ तू? 39 वर्ष जावळ केलेस, बापरे. 39 वर्षाचा तगडा अनुभव. मिलिंद दादाला त्यांचा मान देऊया. चला, मिलिंद दादाला त्याचा मान दिलेला आहे. ओके शंभू टकलू.
शंभूची केस कुठे आहे? अगो बाई, केस कुठे गेली केस?
असं कर बा, असं कर, असं कर, असं कर.
नाही रे. कुठे आहेत केस? हा.
हा, असं वा.
हे बघ, इकडे बघ बाळा, हे बघ.
असं अडकून असं पकड, पकड असं. हा, असंच पकडून राहा. अरे बघ, बाबांकडे बघ, बाबांकडे बघ, बाबांकडे बघ. बघ बाबा.
इकडे बघ बाळा, हे बघ, मला दाखव, बोर्ड दाखवतो.
बाबांना दाखव, बाबांना दाखव, आशीर्वाद दाखव. अरे बाबांना.
जावळ झालेली आहे आता आरती.
अरे वा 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 वा.
बोल.
आता हेल्मेट घालून ठेवा, पण काढून टाकीन. नियांश, तो बघ ना, नियांश पण लाडू खातोय, तो बघ लाडू खातोय. हा नियांश, नियांश.
तर आता हे लाडू ओतणार आहेत दोघी बहिणी तिच्या.
आणि असं घाला. शंभू, काय झालं? काय झालं?
तिला ते चॉकलेट.
आई,
हा, उतार हळूहळू. हा, हात ठेव, हात ठेव. थांब जरा. हा. अरे वा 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 वा. चला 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 चला, गोळा करा, गोळा करा. ए, पळवा पळवा पळवा, चॉकलेट पळवा.
आम्ही चांगले हे पळवायला.
त्याच्यात
हातात येतील तेवढी त्याची. हातात येतील त्याची तेवढी.
गोळा करतो, गोळा करतो. चांगला आहे त्याचा लाडू.
तर मंडळी, असा होता आपला आजचा शिवांशचा जावळचा ब्लॉग. तर तुम्ही हा ब्लॉग संपूर्ण बघितला असालच. शिवांशनी किती रडून रडून गोंधळ घातला, तर ते तुम्हाला बघायला मिळालं असेलच. तर आपला आजचा ब्लॉग मी हा इथेच एंड करतोय. जर तुम्हाला शिवांशचा बिफोर आणि आफ्टर लुक कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मंडळी, आता आपण पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये भेटूया. आता आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटणार आहेत आपण केरळला डायरेक्ट. आपली केरळ सिरीज चालू होणार आहे. मी 28 तारखेपासून केरळला चाललो आहे, तर तुम्हाला ते केरळचे सुद्धा व्हिडिओ बघायला मिळतील. तर मित्रांनो, असंच आपल्या चॅनलवर प्रेम ठेवा. जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.